परवा माननीय किरीट सोमय्याजी आणि आमचे सर्व हेल्थ ऑफिसर, हेल्थचे अधिकारी आणि अ, सर्वच विभागाचे अधिकारी, नगरविकास, आम्ही सर्वांनी ठरवलं आहे की जे पन्नास हजाराच्या वर बोगस प्रमाणपत्र पहिल्या टप्प्यामध्ये लोकांनी घेतलं आणि त्याचा फायदा उचलत आहे, ते प्रमाणपत्र त्यांच्याकडनं परत घेणे. त्याकरता एक अ, तीन लोकांची टीम प्रत्येक गावात राहील. ज्यांनी बोगस प्रमाणपत्र घेतलं आहे त्यांच्याकडे जाईल, ते प्रमाणपत्र परत घेईल आणि त्यांच्याकडे एक ॲफिडेव्हिट घेऊ, हे प्रमाणपत्र आम्ही जीवनभर कुठेही वापरणार नाही. परत तर घेऊच, पण त्यांनी जर झेरॉक्स काढून ठेवले असेल, त्यांनी सर्टिफाईड करून ठेवले असेल, तर आम्ही त्यांच्याकडे लिहून घेऊ, हे प्रमाणपत्र कुठेही आम्ही वापरणार नाही, हे प्रमाणपत्र बोगस आहे. तर अशी अ, योजना आम्ही तयार केली आणि पुढच्या दीड महिन्यामध्ये पहिल्या टप्प्यातले दिलेले पहिल्या टप्प्यातले दिलेले पन्नास हजार प्रमाणपत्राची मोहीम आम्ही तयार केली, जिल्हावाईज केली आहे. एवढे प्रमाणपत्र आम्ही पहिला रद्द करू, त्यांच्याकडून वापस घेऊ घरोघरी जाऊन. आणि दुसरा टप्पा असा आहे की काही लोकांनी सेंट्रल गव्हर्नमेंटच्या पोर्टलवर एकवीस दिवसाच्या आतमध्ये जो मुलगा जन्म झाला, मुलगी जन्म झाली, तेवढंच नाव पोर्टलवर नोंदवता येतं केंद्र सरकारच्या जन्म दाखला किंवा जन्माचा अ, नोंदणी करता येतात. पण काल असं निदर्शनास आलं की दहा बारा वर्षापूर्वी जन्म झालेले सुद्धा काही नावं हे या पोर्टलवर टाकण्यात आले, एकवीस दिवसाचा जन्म दाखवण्यात आला, असंही काल किरीट सोमय्या यांनी निदर्शनास आलं. त्याचा तपास आम्ही अ, त्या ठिकाणी कमिशनर हेल्थकडे दिलेला आहे. अ, त्यामुळं त्याच्यातही एक मोठा घोळ तयार झाला की एकवीस दिवसात जे पोर्टलमध्ये नाव नोंदणी करावं लागतं केंद्र सरकारच्या जन्माच्या, त्यामध्ये मात्र त्यामध्ये मात्र तीन वर्षाच्या, चार वर्षाच्या मुलाची नाव नोंदवण्यात आलेले आहे. तो एक घोळ झाला, त्याची चौकशी आम्ही चालू केली आहे.